आज आपण अगदी सोप्या पद्धतीने dhaba style akkha masoor कसा बनवायचा ते पाहणार आहोत. कमी साहित्यामध्ये होणारी रेसिपी आहे, पण खायला खूप जास्त टेस्टी लागते आणि पद्धतही खूप सोपी आहे. आपण वेळ न घालवता तर रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी इथे मी मसूर घेतलेला आहे. 1 कप मसूर 3 ते 4 तास भिजवून घेतलेला आहे. 3-4 तासामध्ये व्यवस्थित भिजतो. आता हा भिजलेला मसूर आहे, त्यातलं सगळं पाणी काढून टाकलेले आणि यासोबतच इथे 3 कांदे मी अगदी बारीक चिरून घेतलेले आहेत. तर कांदा छान बारीक चिरून घ्यायचा. तर फोडणीसाठी एक पातेलं आपल्याला गरम करायला ठेवायचं आणि त्यामध्ये साधारण 2 टेबलस्पून एवढं तेल घातलेलं आहे मी. आता तेलाचं जे प्रमाण आहे तुम्ही आवडीनुसार कमी जास्तही करू शकता. त्यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेला जो कांदा आहे तो घालायचा आणि कांदा छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. यासाठी कांदा भरपूर वापरायचा अख्खा मसूरसाठी आणि तो खूप छान असा परतून घ्यायचा आपल्याला. आपला कांदा जेवढा चांगला परतून होईल तेवढा आपल्या भाजीला टेक्स्चर छान येतं, त्यामुळे याला व्यवस्थितच आपल्याला परतून घ्यायचं आहे. यामध्ये मी मीठ घालते, म्हणजे आपला जो कांदा आहे पटकन मऊ होईल, पटकन छान परतला जाईल. तर या पद्धतीने आता याला चांगलं परतून घेणार आहे. कांदा खूप आपल्याला ब्राऊनही नाही करायचा, तो हलकासा सोनेरी रंगावरती आला किंवा तो तेलामध्ये छान विरघळायला लागला, मऊ झाला एकदम, की यामध्ये आपल्याला बाकीचं साहित्य घालायचं आहे. आता कांदा थोडासा गुलाबी रंगावरती आलेला आहे. यामध्ये मी आलं लसणाची पेस्ट घालते. तर साधारण चमचाभर आलं लसूण पेस्ट घातली आहे मी. याला परतून घ्यायचं आणि यासोबतच मी यामध्ये थोडे जिरे देखील घालणार आहे. जर तुम्हाला जिरे पूड घालायची असेल तर तुम्ही त्यामध्ये जिरे पूडही घालू शकता, भाजलेल्या जिऱ्याची पूड, पण ती नंतर घालायची. जिरं घालणार असाल तर या स्टेजला जिरं घालायचे. आता हे सगळं पुन्हा मी छान परतून घेणार आहे. आलं लसूणही यातलं व्यवस्थित परतलं गेलं पाहिजे आणि आपला जो कांदा आहे तोही छान परतून झाला पाहिजे. तर बघू शकता या पद्धतीने आता मी याला मस्त असं परतून घेतलेलं आहे. आपला जो कांदा आहे बघू शकता मस्त परतला गेलेला आहे, अजिबात ब्राऊन झालेला नाही, पण जसा हवा तसा तो छान झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला बाकीचे मसाले घालायचे. या स्टेजला गॅसची फ्लेम कमी करायची आणि मसाले घालायचे. तर यामध्ये मी हळद घातलेली आहे, यासोबतच कांदा लसूण चटणी घातली, थोडंसं लाल तिखट आणि धनेपूडही घातली. आता जर तुमच्याकडे कांदा लसूण मसाला नसेल तर तुम्ही यामध्ये लाल मिरची पावडर आणि गरम मसालासुद्धा घालू शकता, पण जर कांदा लसूण मसाला असेल तर तोच घाला. त्यामुळे या भाजीला चव आणि टेक्स्चर दोन्हीही खूप छान येतं. आणि कांदा लसूण मसाला कसा बनवायचा याचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती आहे, तर नक्की पहा तोही व्हिडिओ, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. आता मसाले जळू नयेत म्हणून मी यामध्ये अगदी 2 चमचे पाणी घातलेले. यामुळे आपला जो मसाला आहे भांड्याच्या तळाला लागतही नाही, तो व्यवस्थित परतलाही जातो आणि कोणतेच मसाले यातले जळतही नाहीत. त्यामुळे अगदी 2 चमचे पाणी घालून मसाला या पद्धतीने छान परतून घ्यायचा आपल्याला.
मसाला 2 मिनटं छान परतून झाला की यामध्ये बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घातलेला आहे मी. तर एक टोमॅटो घेतलेला आहे मी थोडासा मोठ्या आकाराचा. तर टोमॅटोचं जे प्रमाण आहे तुम्ही आवडीनुसार कमी जास्तही घेऊ शकता. आता या पद्धतीने आपल्याला टोमॅटोसुद्धा चांगला परतून घ्यायचा आहे. टोमॅटोलाही छान तेल सुटेपर्यंत परतायचे. हे जे सगळं साहित्य आहे जेवढं आपण व्यवस्थित परतून घेऊ तेवढं आपला जो अख्खा मसूर आहे तो चवीला छान होतो. त्यामुळे परतताना यामध्ये कुठलीही घाई अजिबात करायची नाही, व्यवस्थितच याला सगळं जे साहित्य आहे परतून घ्यायचं. टोमॅटो छान तेल सुटेपर्यंत परतून झाला की यामध्ये भिजवून घेतलेला जो मसूर आहे तो घालायचा आपल्याला. तर त्यातलं जे पाणी सगळं मी अगोदरच काढून टाकलेलं आहे. तर मसूर घालून 2 ते 3 मिनटं मी याला मसाल्यामध्ये परतून घेणार आहे. या स्टेजला गॅसची फ्लेम थोडी मोठी करायची आपल्याला आणि 2-3 मिनटं याला परतून घ्यायचे. या पद्धतीने छान 2-3 मिनटं तेलामध्ये याला परतून घेतलं मसाल्यामध्ये की यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं. पाणी थंड न वापरता गरमच घालायचं. जर 1 कप आपला मसूर असेल तर त्याच्या 4 पट आपल्याला पाणी लागतं. तर 4 ते 4.5 कप एवढं मी यामध्ये गरम पाणी घातलेलं आहे. फक्त पाणी थंड न वापरता आपल्याला गरमच वापरायचं आहे. तर तुम्ही अंदाजानुसार सुद्धा पाण्याचं जे प्रमाण आहे यामध्ये घालू शकता. आता यामध्ये मी साधारण 4 कप गरम पाणी घातलेलं आहे. चवीनुसार मीठ घालते. मीठ आपण अगोदरही घातलेलं आहे, त्यामुळे थोडंसं या स्टेजला आपल्याला कमी घालायचे मीठ. आता सुरुवातीला 5 मिनटं याला मोठ्या फ्लेमवरती एक उकळी येईपर्यंत मोठ्या फ्लेमवरती ठेवायचे आणि नंतर गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवून याला मंद आचेवरती छान आपल्याला शिजवून घ्यायचे. तर या पद्धतीने आपल्याला हा अख्खा मसूर मस्त असा शिजवून घ्यायचा. अगदी मंद फ्लेमवरती शिजवायचा. वेळ थोडासा जास्त लागतो पण चव खूप छान येते. तर बघू शकता आता आपला जो मसूर आहे मस्त शिजला गेलेला आहे. तो अख्खाही राहायला हवा आणि व्यवस्थित शिजायला देखील हवा. तर या पद्धतीने इथे मस्त आपला मसूर शिजला गेलेला आहे. या स्टेजला जरी तुम्हाला याचं जे टेक्स्चर आहे थोडंसं पातळ वाटत असलं तरी गॅस बंद केला आणि याला 5 मिनटं थंड होऊ दिलं की तो आणखी घट्ट होतो. त्यामुळे या स्टेजला आता मी गॅस बंद करते. आता एका प्लेटमध्ये मी याला काढून घेते आणि वरतून आपण तडका देऊयात. तर हा जो बेस आहे तर तुम्ही याला आवडीनुसार पुन्हा तडका देऊ शकता. बारीक चिरलेला कांदा घालून तडका देऊ शकता किंवा यामध्ये तुपाची फोडणी करू शकता किंवा या पद्धतीने लसणाची फोडणीसुद्धा तुम्ही घालू शकता. तर इथे मी तडक्यामध्ये लसूण घातलेला आहे बारीक चिरलेला, जिरं घातलेले आहेत, यासोबतच लाल सुक्या मिरच्या घातल्या आणि थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे आणि हा तडका मी या अख्खा मसूरवरती घालते. तर बघू शकता खूप मस्त दिसते, चवही खूप मस्त लागते. लसूणही यातला मस्त परतला गेलेला असल्यामुळे तो खाताना खूप छान लागतो. तर इथे मस्त आपला dhaba style akkha masoor तयार झालेला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईबही नक्की करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या कमेंट्स नक्की कळवा.